म्हशीच्या दुधात स्निग्ध पदार्थाचे प्रमाण किती टक्के असते?
7 ते 9%.
गायच्या दुधात स्निग्ध पदार्थाचे प्रमाण किती असते?
3 ते 5%.
प्रमुख चार रक्तगट कोणते?
ए, बी, AB आणि ओ.
क्षेत्रभेटीमध्ये विविध प्रकारची माहिती कशामधून मिळते?
प्रश्नावली.
क्षेत्रभेटीत माहिती पूर्ण झाल्यावर काय तयार केला जातो?
अहवाल.
आकार्यता गुणधर्म असणारा व सेंद्रिय बहुवारिकापासून बनवलेला मानवनिर्मित पदार्थ कोणता?
प्लास्टिक.
दोन बिंदूंच्या विभवामधील फरक?
विभवांतर.
ABO रक्तगटाचा शोध कोणी लावला?
Doctor Karl Landsteiner.
ऊर्जा निर्मितीसाठी पेशींना कशाचा पुरवठा व्हावा लागतो?
अन्नघटक व ऑक्सिजन.
ध्वनी कशामधून प्रवास करू शकतो?
स्नायू, द्रव, वायू या तिन्ही माध्यमातून.
सूर्याचे वस्तुमान किती असते?
2 गुणिले 10 घातांक 30 kg.
AB रक्तगटाचा शोध कोणी लावला?
डिकास्टेलो स्टर्ली.
ज्या व्यक्तीला रक्त दिले जाते त्याला काय म्हणतात?
रक्तग्राही.
हृदयाला गरजेपेक्षा काम करावे लागणे म्हणजेच?
उच्च रक्तदाब.
इलेक्ट्रॉनला गती देऊन त्यांना वाहते केले तर काय मिळते?
धारा विद्युत.
सूर्याच्या पृष्ठभागावरील तापमान किती आहे?
5800 के.
सूर्याची त्रिज्या पृथ्वीच्या किती पट आहे?
100 पट.
ग्रॅफाईटच्या कांडीभोवती कशाची पेस्ट असते?
Manganese dioxide.
तारेतून विद्युत प्रवाह गेल्यास चुंबकीय क्षेत्र निर्माण होते हे सर्वप्रथम कोणी नोंदविले?
Hans Christian Oersted.
हृदयाचे ठोके पडत असताना होणारे आवाज?
लब व डब.
हृदयाकडून शरीराच्या अवयवाकडे रक्त पोहोचवणे व तेथून ते परत हृदयाकडे आणण्याची क्रिया?
रक्ताभिसरण.
विद्युत प्रवाहाचा सांकेतिक मार्ग?
धनटोकाकडून ऋणटोकाकडे.
लेड आम्ल विद्युत घट कोठे वापरला जातो?
मोटार, ट्रक, UPS, मोटारसायकली इत्यादी.
मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती?
यकृत.
पूर्वी धुळे जिल्हा कोणत्या नावाने ओळखला जाई?
पश्चिम खानदेश.
पाण्याच्या कोणत्याही स्रोतामध्ये ऑक्सिजन व हायड्रोजन या घटक मूलद्रव्याचे प्रमाण किती असते?
8.1.
दूध कशाचे मिश्रण आहे?
पाणी, दुग्ध शर्करा, स्निग्ध पदार्थ, प्रथिने.
इलेक्ट्रॉनच्या वहनाची दिशा कोणती?
ऋण टोकाकडून धन टोकाकडे.
प्रकाशाचे वेग किती आहे?
3 लाख km.
शिसेयुक्त काचेचा उपयोग?
विजेचे दिवे, ट्यूबलाइट बनवणे.
प्रकाशीय काचेचा उपयोग?
चष्मे, दुर्बिणी, सूक्ष्मदर्शी यांची भिंगे बनवण्यासाठी.
ड जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो?
मुडदूस.
भारतात अभयारण्य व राष्ट्रीय उद्याने किती आहेत?
520.
तारा अंकुचित झाला की काय होते?
तारेची घनता वाढते.
सोन्याचा कमीत कमी किती जाडीचा पत्रा असतो?
1 अंश छेद 10,000.
फुफ्फुसामधील लहान लहान कप्पे कोणते?
वायुकोश.
ओ रक्तगट असणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात?
सर्व योग्य दाता.
सोन्यापासून किती मिमी व्यासाची तार बनवता येते?
1 अंश छेद 5000.
काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात कोणत्या प्राण्यांचे जतन करण्यात आले आहे?
हत्ती व रानडुक्कर.
तारे हे काय असतात?
तप्त वायूंचे गोल असतात.
टिपू सुलतान केव्हा मरण पावला?
1799 मध्ये श्रीरंगपट्टण युद्धात.
इंग्रजांनी सिंध प्रांत केव्हा गिळंकृत केला?
1843 मध्ये.
फ्रेंच राजक्रांतीने जगाला कोणते मूल्य दिले?
स्वातंत्र्य.
1798 मध्ये कोण गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला?
Lord Wellesley.
कोणत्या तहाने इंग्रज मराठा पहिले युद्ध संपले?
सालबाईचा तह.
मराठे व इंग्रज यांच्यात तीन युद्धे केव्हा झाली?
1774 ते 1818 दरम्यान.
इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र कोणते?
मुंबई.
ब वर्गीय आग.
पेट्रोल, तेल, राखे, रंग.
भूकंपाची नोंद घेणारे यंत्र?
सेस्मोग्राफ किंवा सेस्मोमीटर.
वैद्यकीय तापमापी म्हणजे काय?
ताप आला की वापरण्यात जाणाऱ्या तापमापीला वैद्यकीय तापमापी म्हणतात.
उष्णतेचे स्रोत कोणते?
सूर्य, पृथ्वी, रासायनिक ऊर्जा, विद्युत ऊर्जा, अणु ऊर्जा इत्यादी.
सूर्याच्या वस्तुमानाचा किती टक्के भाग हायड्रोजन आहे?
72%.
रस्ता अपघातामध्ये इजा होऊ नये म्हणून कोणत्या प्रकारची काच वापरतात?
Laminated safety.
कृत्रिम दात बनविण्यासाठी कोणते प्लास्टिक वापरतात?
पॉलिॲक्रेलिक प्लास्टिक वापरतात.
आरशाला लंब असणाऱ्या रेषेला काय म्हणतात?
स्तंभिका म्हणतात.
जैविक घटक कोणते?
वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव.
पाण्याचा उत्कलन बिंदू किती आहे?
373 के.
पाण्याचा उत्कलन बिंदू किती आहे?
373 के.
विघटनशील पदार्थ कोणते?
घरगुती कचरा, कागद आणि लाकूड, शेतीचा कचरा, सांडपाणी.
सूर्याची अंतिम अवस्था काय असेल?
श्वेत बटू असेल.
काच तयार करताना फेरस ऑक्साईड घातल्याने कोणत्या रंगाची काच मिळते?
निळसर हिरवी रंगाची काच मिळते.